नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 89, 29 मार्च. आत्मविश्वास. स्वामी विवेकानंद म्हणत की या विश्वाचा इतिहास मूठभर आत्मविश्वास असणाऱ्या लोकांनी रचला आहे, कारण तो त्यांचा इतिहास आहे. म्हणजे त्यांच्या मते जर ज्यांची स्वतःवर श्रद्धा आहे, विश्वास आहे, तेच लोक आस्तिक होय व ज्याच्याजवळ आत्मविश्वास नसेल तो नास्तिक. समजा सर्व अनुकूलता आहे, सुलभता आहे, अडचण काहीच नाही, अगदी सर्व देवताही प्रसन्न आहेत, पण जर आत्मविश्वासच नसेल तर काहीच होणार नाही, सर्व फोल होय, शून्य होय. आत्मविश्वास नसणे म्हणजे मरणे होय, इथपर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे. पण आपल्या अंतस्थ अपरिमित शक्तीला जर जाणले तर फक्त यश व सफलताच प्राप्त होते. फक्त एका स्वश्रद्धेमुळे व विश्वासामुळे माणसा माणसात भेद होत असतो. एखादा त्याच्या स्वतःवरील श्रद्धेमुळे श्रेष्ठ गणला जातो, तर त्याच्या अभावात दुसरा एखादा दुर्बळ ठरला जातो, नगण्य ठरतो, परिणामी कमजोर व अगतिक होतो. सर्व शक्ती फक्त माणसात विद्यमान आहे हे जाणायला हवे. अर्थात त्यासाठी तर स्वतःवर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. इकडे तिकडे देव हुडकत बसण्यापेक्षा, हिंडण्यापेक्षा स्वतःच्या आत डोकावणे, पाहणे फार गरजेचे आहे. अशा स्वाध्यायानेच आपल्यातील शक्ती आपल्याला कळते. आणि स्वतःला पतित का समजायचे? प्रत्यक्ष भगवत अवतार तरी म्हणजे तरी काय? अशाच स्वतःतील अपार, अपरंपार, अव्याहत शक्तीवर उदंड विश्वास, स्वतःतील अणुरेणूवर श्रद्धा, अचल दृढ स्वश्रद्धा, प्रखर सकारात्मकता आणि म्हणूनच अशा जीवाने किंवा अवताराने केलेले प्रत्येक कार्य, प्रत्येक कृती ही वैश्विकतेशी संलग्नच असते. अशा वेळी त्या अवताराच्या किंवा त्यांनी केलेल्या तत्कालीन वयाचा त्याच्या काहीही काडीचा संबंध नसतो. फक्त कार्य, अपेक्षित कार्य घडणे हे महत्त्वाचे असते. ज्ञानोबांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली काय, आणि परमसद्गुरूंनी 25व्या वर्षी मी श्रुतींचे पुनरुज्जीवन करीन अशी अवघड प्रतिज्ञा केली काय. केवढी मोठी वैश्विक प्रतिज्ञा, अलौकिक स्वसामर्थ्याची कल्पना, स्वतः केलेल्या तपातून स्वतःस आलेल्या अद्भुत सामर्थ्याची स्वतःस विलक्षण जाणीव आणि त्या जाणीवेतून आलेला प्रचंड आत्मविश्वास, तो फार महत्त्वाचा आहे.
त्यातून युगधर्म स्थापना झाली. सारेच अद्भुत. खरं तर या वयात पंचवीशी, याला गद्दे पंचवीशी म्हणली जाते. सामान्यतः सामान्य मुलांना श्रुती म्हणजे काय, त्याची व्यापकता काय, जगाचा आणि त्याचा संबंध काय, काही काही काहीही माहीत नसते. तेव्हा ती किती अवघड संकल्पना आहे, तिचा सहजी श्रींनी केलेला जो संकल्प आहे तो किती अजब आहे. एवढा प्रचंड आत्मविश्वासाची गरज होती आणि ह्या छोट्या तरुणाने एका प्रतिज्ञेने जगाशी हात मिळवणी, सुख, शांती, समाधान, समृद्धी, आनंद ह्याच्याशी करून दिली. हे किती किती छान गोष्ट आहे ही. विवेकानंद म्हणतात त्याप्रमाणे इतिहास घडवला. समाज प्रचंड स्वकेंद्रित असताना, अभिलाषा लिप्त असताना त्याला भीक न घालता स्वतःच्या दुर्दम्य आत्मविश्वासाने त्या प्रतिज्ञेद्वारे पंचसाधन नावाने पंचसाधन नावाचे नवनीत समाजाच्या हाती दिले. आज 60 ते 70 देशामध्ये पंचसाधन स्वीकारले. तिथली लोकं अग्निहोत्र करतात आणि त्यांना म्हणजे जे अपेक्षित होते ते कार्य झालेले आहे. आपले गुरु भगवान परशुरामांना गुरुदक्षिणा देऊन प्रसन्न करण्यासाठी हा लोकोत्तर संकल्पाचा घाट घातला आणि त्याने ते प्रसन्न झाले हे निश्चित. अशा इतिहासाचे आपण साक्षी आहे. हे असा हा दुर्दम्य आत्मविश्वास आणि त्याचा घडवलेला इतिहास हे आपण धन्य आहे. आणि ते घडवताना तसे घडवणारी व्यक्ती, त्यांचं उत्तुंग व्यक्त होणारे ते विचार, तेही धन्य आहेत. नमस्कार.